महा टी ई टीचा फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम महा टी ई टी क्रोममध्ये टाईप करावे. त्यामध्ये ही जी पहिली वेबसाईट आहे यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हा पेज ओपन होतो. इथे लॉग इनवर क्लिक करून उमेदवार नवीन नोंदणी इथे जे लिहिलं आहे तिथे क्लिक करायचं. यामध्ये तुम्हाला तुमचा एक काही तुम्हाला आवडेल तसा युजर नेम बनवायचा आहे. इथे मी उदाहरणासाठी काहीतरी एक युजर नेम टाकतो या कस्टमरचा. त्यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड सेट करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव. त्यानंतर मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पी बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तुमचा I D, password व सर्व जे डिटेल तुम्ही आता जे भरले ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतात. हे नोट करून ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा I D, password, captcha टाकून लॉग इन बटनवर क्लिक करायचं. लॉग इन झाल्यानंतर इथे अर्जावरील माहिती भरा या बटनवर क्लिक करून तुमचा फॉर्म इथे ओपन होईल. इथे तुमची सर्व डिटेल्स जे फॉर्ममध्ये मागितलेले आहे, जसं नाव, जन्मतारीख, शिक्षण, पत्ता, कास्ट, ह्या सर्व डिटेल तुम्हाला फिल करत जायचे. जशा डिटेल्स येतात तशा तुम्हाला इथे डिटेल फटाफट फिल करत जायचे. बेसिक डिटेल असतात, एकदम बेसिक तुमचे जे शिक्षणाचे डिटेल किंवा पत्त्याचे किंवा I D प्रूफचे जे डिटेल आहेत ते सर्व डिटेल तुम्हाला इथे फिल करायचे. मार्कशीटचा सर्टिफिकेट नंबर, बोर्ड, पासिंगची डेट, पर्सेंटेज हे सर्व डिटेल तुम्हाला इथे फिल करायचे. हा अर्ज भरण्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण येत असेल किंवा हा अर्ज भरणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती आमच्याशी संपर्क करून हा अर्ज भरून घेऊ शकता आमच्याकडून. आमच्या केंद्रावरती तुम्ही संपर्क करू शकता, ई सेवा केंद्रावर. आम्ही तुम्हाला हा अर्ज भरण्यामध्ये मदत करू. अतिशय नॉमिनल फीजमध्ये, किरकोळ फीजमध्ये, परवडणाऱ्या दरात तुम्हाला हा अर्ज भरून दिला जाईल. इथे तुम्हाला पेपर वन किंवा पेपर टू सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येतो. तुम्हाला जो पेपर द्यायचा आहे फर्स्ट टू फिफ्थ किंवा फिफ्थ टू एट, त्यानुसार सिलेक्ट करून इथे तुम्हाला सर्व डिटेल फिल करायचे आहेत.
तुमचं बी एड, डी एड जे काही शिक्षण असेल त्याच्यानुसार तुम्हाला इथे माहिती फिल करायची आहे. अर्ज भरण्याकरिता मदत हवी असेल किंवा अर्ज भरून हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. माहिती फिल करून झाल्यानंतर इथे तुम्हाला हा जो पेज येतो यामध्ये तुम्हाला तुमचा सेंटरची डिटेल विचारले जातील की तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये किंवा कुठल्या एरियामध्ये सेंटर हवा आहे एक्झाम देण्यासाठी. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथे एक्झामचं सिलेक्शन करू शकता, सेंटरचं सिलेक्शन करू शकता, एक्झाम सेंटरचं. इथे तुम्हाला पेपरची जी लँग्वेज आहे, फर्स्ट आणि सेकंड लँग्वेज, ते सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येतो. जर तुम्ही फर्स्ट लँग्वेज मराठी ठेवली तर तुम्हाला कंपल्सरी सेकंड लँग्वेज जी आहे ती इंग्लिशच येणार. तुम्ही फर्स्ट लँग्वेज जर हिंदी ठेवली तर तुम्हाला सेकंड लँग्वेज मराठी सिलेक्ट करण्याचा ऑप्शन येतो. हे कृपया लक्षात ठेवा. इथे तुम्हाला तुमचा I D proof select करायचा आहे. हाच I D proof तुम्हाला परीक्षेच्या वेळेस तुमच्यासोबत घेऊन जावा लागेल. या पेजवर तुम्हाला तुमचा photo, signature, I D proof व सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म अपलोड करावा लागतो. तुम्ही जर मॅरिड असाल आणि लेडीज असाल तर तुम्हाला या पेजवरती तुमचा मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट्स अपलोड करण्याचा सुद्धा ऑप्शन येईल. इथे तुम्ही पाहू शकता एक डिक्लेरेशन रेडी झालेलं आहे तुमच्या नावासह मराठी आणि इंग्लिशमध्ये. ते डिक्लेरेशन तुम्हाला एका व्हाईट पेजवरती तुमच्या हँडरायटिंगमध्ये लिहायचं आहे व त्याचा फोटो काढून इथे सेल्फ डिक्लेरेशनच्या जागेमध्ये अपलोड करायचा आहे.
सांगावं लागेल. आपला आचार मला गावाला जायचं.
फॉर्म भरण्याची मुदत जी आहे ती नऊ ऑक्टोबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्याआधी जर तुम्हाला अचूक पद्धतीने अर्ज करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता.
अशा प्रकारे सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुमचा फॉर्मचा प्रिव्ह्यू जनरेट झालेला आहे. यामध्ये तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की तुम्ही जी माहिती भरली आहे ती अचूक आहे की नाही. त्यानंतर इथे पेमेंटच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला याचा जो काही पेमेंट आहे तो तुम्हाला इथे क्यू आर कोडच्या माध्यमाने पे करण्याचा ऑप्शन येतो. फोनपे, गुगल पे, पेटीएम वगैरेचा वापर करून तुम्ही हा पेमेंट कंप्लीट करू शकता. पेमेंट कंप्लीट झाल्यानंतर या फॉर्मची एक पी डी एफ जनरेट होते आणि एक रिसीट जनरेट होते. आता तुम्ही पाहू शकता, पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला इथे स्क्रीनवर ही पेमेंट रिसीट जनरेट झालेली दिसते. या पेमेंट रिसीटला तुम्हाला डाउनलोड बटनवर क्लिक करून डाउनलोड करून ठेवायची आहे. आता फॉर्म डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन दिसत नाही आहे. त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा लॉग इनवर यावं लागेल आणि परत एकदा उमेदवार लॉग इनमधून I D password टाकून तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये लॉग इन करावं लागेल. लॉग इन केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता, अर्ज डाउनलोड करा या ऑप्शनवर क्लिक करताच तुम्हाला तुमचा भरलेला पूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म, पूर्ण अर्ज ते शो करायला लागेल. अशा प्रकारे तुमचा फॉर्म पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे.